नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सध्या राज्याची विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडी पक्षाकडून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सत्ता स्थापनेनंतर जुनी पेन्शन योजना लागू करण्याची तरतूद जाहीरनाम्यामध्ये करण्यात आली आहे. महाविकास आघाडी सरकारने प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सत्ता स्थापनेनंतर जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओपीएस जशीच्या तशी लागू करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. यामुळे राज्यातील एनपी धारक कर्मचारी यांचा कल जुनी पेन्शन मुद्द्याकडे अधिक केंद्रित होणार आहे हे निश्चित आहे. विद्यमान महायुती सरकारकडून राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये सुधारणा करून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, त्याबरोबर केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्याचा पर्याय राज्य सरकारला उपलब्ध करून देण्यात आला आहे. परंतु सध्या दोन्ही सुधारित पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शनप्रमाणे लाभ मिळत नसल्याने राज्य कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजनेची मागणी कायम आहे. त्याबरोबर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने जो पक्ष जुनी पेन्शन योजना लागू करेल त्या पक्षाला मतदान करण्याचे आवाहन कर्मचाऱ्यांना करण्यात आले आहे. याकरिता वोट फॉर ओपीएस अशी अभियान सदर संघटनेच्या वतीने राज्यभर राबवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.